जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये आज सकाळी पुन्हा वाढ झाली आहे. सध्या किती क्युसेकनं आवक येत आहे तसंच जायकवाडी धरण किती भरलंय हे आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पातील पाण्याची आवक मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दुपारी चार वाजेच्या अपडेटनुसार धरणात सत्त्याण्णव हजार सातशे ब्याऐंशी क्युसेकनं आवक सुरू आहे. गेल्या काही दिवसात झालेल्या जोरदार पावसामुळे तसंच नाशिक नगर भागातील प्रकल्पामधून मोठ्या प्रमाणात होत असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे जायकवाडीतील पाण्याची आवक सातत्यानं वाढत गेली आहे. जायकवाडी प्रकल्प प्रशासनाच्या माहितीनुसार जायकवाडीची एकूण पाणीसाठा क्षमता एकशे दोन पॉईंट बहात्तर टी एम सी इतकी आहे. यामध्ये शहात्तर पॉईंट पासष्ट टी एम सी उपयुक्त पाणीसाठ्याचा समावेश आहे. सत्तावीस ऑगस्ट दुपारी चार वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडीत एकूण सत्तर पॉईंट तीस टी एम सी पाणीसाठा झालाय. त्यामध्ये चव्वेचाळीस पॉईंट तेवीस टी एम सी उपयुक्त पाणीसाठ्याचा समावेश आहे. सध्या धरण सत्तावन्न पॉईंट सत्तर टक्के भरलंय. जायकवाडी धरणाचे अधिकृत आकडेवारी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.